श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तो स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलामृत सेवेचा आजचा सा सतरावा दिवस आणि आजच्या या सतराव्या दिवशी आजच्या सेवेसाठीचा अध्याय आहे अध्याय क्रमांक सतरा या ठिकाणी आपण सेवेला सुरुवात करत आहोत गुरुलामृत अध्याय सतरावा श्री गणेशाय महा नम मूषक वाहना नम तुज शुर्प लंबोदर गजवदना असो तुसे नमस्कार हंसा वरी बसून आली विना तिच्या करी शोभली तार छेडता झंकारली करीतनाद मधुरतो मंत्र तंत्र उपदेश गुरु देती अनेक शिष्यास परी झो मिळवी सद्वस्तुस तोच खरा सद्गुरु सद्गुरु शोधणे मिळेना धुंडी तालतो सापडेना येतने हाती लागेना केवळ भेटे भाग्याने श्रोता दक्ष सतर्क पुरती पाहुणे वक्त्यास मिळे स्फुर्तीं शब्दामृत हे ओटी श्रोते शवणे सुखवाया चोळा पाच भागी उजळले स्वामी राज श्री गृह लागता पळाले दारूरचिंग पुण्य होते तया पाटीं। मुन्य या परम भाग्य झाली बेटी अवचित स्वामी राजांची योगी करती योगाभ्यास जपी जप तपी तपास कोणी करते उपवास कोणी मौन धरतातंग कोणी उभे पाण्यात कोणी गिरीकंदरात कोणी जाती गुहेतंग तपसाधना करावया कोणी उभे एके पायी कोणी तृथया त्रिसई कोणी वाऱ्या करती पायी करती नमज सायास कोणी करती होम हवन कोणी करती कथा कीर्तन कोणी पूजा पाठ वाचन नाना उपाय करतात परिदेवतो सापडेना उघड्या लोचने दिसेना अस्तित्व असून कळेना सर्व व्यापक परमात्मा उपाय उपासना केल्या जरी पुन्हा, पुन्हा पुन्हा तरी ईश्वर भेटेना हाच आहे अनुभव एक भक्ती वाचून उपाय फूल जाणं ही कळे जया सुखून तोच खरा सदभक्त भक्त खरा जो सश्रद्ध भाविक निर्मळ मनशुद्ध जो सदैव असे शरणागत एक अनन्य भावाने दुर्लभ सद्भक्ती वाचून एक आहे नारायण हे जने जयाचे मन तोच एक सद्भक्त देव माझा मी देवाचा हा भाव ज्याच्या म्हणीचा सर्व भावे अंकित मनाचा जाना तोची भक्त करा चोळा पायसा सासद भक्त म्हणून स्वामी आले घरात देव येता त्याचे घरात घर गर झाले देवघर चोळाप्पा आणि त्यांची कांता सदैव सेवे सत्पर असता कमी न पडो देती नाता काही कधी कशाचे चोळाप्पाचे सदनास लोक येती दर्शनास दर्शने सुखविती सकलांस कृपावंत श्री स्वामी लोक धावणी धरती चरण कुणी मागती पुत्रसंतान कुणी म्हणती संपत्ती धन गृही आमचांग ज्याची त्याची अधिक मागणी तरी स्वामी पुरवणी जनभक्ती मार्ग लावणे कर्ती कार्य हिताचे अभ्यास करावा बालकाने म्हणून मातेचे खाऊ देणे तसे हे ऐक पुरवणे परमार्थ ओढी लागाय स्वार्थ म्हणजे प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे हे समजावून सांगते पाय स्वामी सकल संघ प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका प्रपंची जागोजागी धोका असावे सदा सतर्क संसार म्हणजे येणे जाणे कधी लाभ तर कधी हानी होणे सुख दुःख कायमपणे नाही बाबा संसारी खा प्यार हा सुखात असुद्या तुम्ही संसारात परी तुम्ही तो भगवंत विसरू नका कदापिंग बोध स्वामींचा रोकडा भक्तीने भगवंत जोडा विवेक उपाधी तोडा नका विसरू भजनास शुद्ध भाव निर्मळ भक्ती ती प्रभू सखा सोयरा तोच शेवटी तुमचा आमचा सर्वांचा सदैव असावी त्याचे स्मरण घडून द्यावे विस्मरण राखा सदैव अनुसंधान सावध सदा हरावनिंग स्वामी दर्शन घ्यावयासी स्वामी बोध श्रवणासी चोळप्पाचे सदनासिंग लोकसंध्या सकाळ पूर्वी ख्याती विशेष नव्हती सभोवती परिनगरी स्वामी येते येता भाग्य घेऊ जळले देवामुळेच देवत्व तीर्थामुळेच तीर्थत्व कर्तृत्वामुळे श्रेष्ठत्व जैसे प्राप्त होत असेन तैसे स्वामी येता गावात प्रसिद्ध झाले ते प्रस्थान जेथे निवास स्वामी समर्थ करुणिया या नाव नावलौकिकते वाढले निवासे नगर पावन झाले नगर लोक भजनी लागले स्वामी येता गावात ही वार्ता राजदरबारी जावणी धडकली खरी तई वेगळी राज गादीवरी होते राजे महालोजिंग वार्ता गेली त्यांची काणी अवतारी ते पुरुष कोणी आपल्या नगरीत येऊनि चोळप्पा घरी राहती राहती स्वामी, दर्शनायती स्वामी मन... दर्शना दर्शनायती नरणारी स्वामी समर्थ दत्तावतारे लिला त्यांच्या आतर्क मालोज राजे ते मनात विचार करते मालुज राजे ते मनात विचार करते नगरात आले असता पुरुष श्रेष्ठ जावे आपण ही दर्शना सह श्रद्ध मालोजीच्या मनी दर्शनी इच्छा जगताक्षणी दत्त मौनी पुढे येऊन उभे स्वामी महाराज विचार करी मन म्हण दर्शनी इच्छा जागता येऊनी दर्शन देती स्वामी हे कोणी इच्छा जागता त्यांनी म्हणकवडिंग दरबारात द्यावे दर्शन मजसाक्षात धन्य मम भाग्य चमत्कार हा पाहून या लीन मालोजी झाले पाया कृपासागरा स्वामी सध्या शिनलासी माझ्या स्तवंग मी यावी तुझ्या दर्शना हे हेच उचित असताना तू तु येऊनी द्यावे दर्शना इतका मी थोरण अपराध माझी घाला पोटी दया करा या दिनावरती तुम्हीच खरे भूपतिंग आम्ही सेवक आपुलेंग आम्ही करावी आपुली सेवा मग लाभावा कृपा मेवा भाव मनी धरावा भगवंत भेटी कारणं ऐसे वचन बोलून या सादर साकार करी राया भाव पूजा करून घ्याव्या आशिषे चरणास स्वामी होत नृपमस्तकी हस्त ठेवत सुखी भाव आशिष देत झाले मालोजी संग स्वामी पदावर लीन राजा तैसीच मग झाली प्रजा आनंद झाला महाराजांग सुखावले अंतरी स्वामी चरणी लीन होऊन राजा प्रजा दोघे जण सेवा भक्ती गुणगान करति स्वामी रायांचे प्रत्यक्ष सेवा ज्यांना धरली तोरती भाग्यवान मंडळी गोविंद तनय खाली ऐशाच भक्त चरणान सिंग श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय यानंतर श्री स्वामी समर्थ नामस्मरण एक माळ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 शि स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Altyazı M.K. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ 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 સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થન શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થ શ્રી સ્વામી સમર્થન શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ स्वामी बघतो आपण या स्वामींच्या गुरुलांबूत सेवेमध्ये कालच्या सोळाव्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की स्वामी महाराज अक्कलकोटमध्ये आले आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर खंडोबाच्या मंदिरामध्ये बसले आणि त्यानंतर मग पुढचा जो अध्याय त्यामध्ये काल विठ्ठल भक्ताची आपण प्रसंग पाहिला आता अक्कलकोटमध्ये आल्यानंतर चोळा महाराजांच्या घरात स्वामी वास्तव्याला होते तर या आजच्या सतराव्या अध्यायामध्ये दे। चोळाप्पा महाराजांच्या घरी येऊन स्वामी राहिले तर चुळापा महाराजांनी कुठल्याही प्रकारचं जप तप अनुष्ठान होम हवन याग कुट कोणतीही मोठी साधना केलेली नव्हती पण तरी पण या कलियुगाचे चालक मालक पालक प्रब्रह्म भगवान स्वामी महाराज त्यांच्या घरी आले त्यांच्या घरात राहू लागले तर या संदर्भाने या सतराव्या अध्यायामध्ये दे। फक्त आणि फक्त सद्भक्ती सदभक्ती केल्याशिवाय आपल्याला गुरूंचं दर्शन होत नाही गुरूंची सेवा घडत नाही आणि त्यामुळे त्याचंच महत्त्व या सतराव्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे तर अनेक साधूसन्याशी पुरुष की जप तप करत असतात कोणी मौन धरतं वर्षानुवर्ष मौन धरतं कोणी वर्षानुवर्ष पाण्यात तपश्चर्या करतं कोणी पर्वत डोंगरावर तपश्चर्या करतं कोणी गुहेमध्ये साधण्यासाठी बसतं आणि कोणी एका पायावर उभं राहतं म्हणजे प्रत्येकाची गुरुला मिळवण्याची किंवा परमेश्वराला मिळवण्याची प्रत्येकाची धडपड वेगळ्या पद्धतीनं चाललेली आपल्याला दिसून येते आणि अनेकजण वेगळ्या प्रकारचं तर हे झालं साधू सन्याशांच्याच बाबतीत आपण जर बघायला गेलं तर आपण वेगळे जप तप करतो उपास तपास करतो अनेक होम हवन करतो आणि हे सगळं करत असताना फक्त आणि फक्त एवढं करूनही काही काही लोकांना परमेश्वर आहे माहीत नाही किंवा गुरु गुरूंची सेवा कशी करावी हे माहीत नाही तर फक्त आपल्याला हे जर समजायचं असेल तर एक त्याचा एकच उपाय म्हणजे अनन्य भावानं गुरूंना शरण जाणं सदभक्ती फक्त भक्तिभाव गुरूंच्या चरणावर ठेवणं एवढंच त्याच्या पाठीमाग आहे आणि तुम्ही फक्त श्रद्धेनं स्वामी महाराजांची सेवा केली तर आ, इतर कुठले जप तप होम हवन करण्याची गरज नाही असं या ठिकाणी या सतराव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे आणि असं जर आपण आपण स्वामींची जर सेवा करायला लागलो तर जे अनेक आ, फार मोठ्या संत महात्म्यांना जे दुर्लभ आहे असं गुरूंचं चरण त्यांच्या चरणाची सेवा करण्याचं भाग्य या श्रद्धेनं केलेल्या सद्भक्तीमध्ये मुळे आपल्याला मिळू शकतं अशा प्रकारे यामध्ये सांगितलं आहे आणि अशाच जो भाव आहे तो चोळापमाच्या सेवेत आपल्याला पाहायला मिळू येतो जेव्हापासून स्वामींनी त्यांच्या घरामध्ये चरण ठेवलं तेव्हापासून त्यांचं संपूर्ण दारिद्र्य निघून गेलं त्यांच्या कुटुंबामध्ये प्रचंड बदल झाला अनेक प्रकारचं कृपा आशीर्वाद त्यांच्या कुटुंबावर स्वामींनी मुक्त असताना उधळला आणि तसंच चोळप्पा महाराज असतील किंवा त्यांची पत्नी असेल त्यांनीसुद्धा स्वामींच्या सेवेमध्ये कशाचीही कमतरता ठेवली नाही स्वामींना जेव्हा जेव्हा ज्या ज्या वेळी जे लागेल ते ते त्या वेळेला पुरवण्यासाठी चोळप्पा महाराज त्यांच्या घरातील सगळे तटस्थ असायचे आणि स्वामींची सेवा अखंडपणे करायचं असा त्यांचा जो नियम ठरला होता आणि याच्यामुळंच स्वामींनी त्यांना अतिशय प्रकारे भरभरून दिल्लं आपल्याला पाहायला मिळून येतं आणि हेच करत असताना स्वामींनी सांगितलं की आपण जो आपला प्रपंच आहे तो नेटका करावा तो कसाही असेल पण तो पहिला व्यवस्थित करून आणि मग त्यानंतर या परमार्थामध्ये आपण अनन्य भावानं काय केलं पाहिजे स्वतःला वाहून घेतलं पाहिजे तर अशा प्रकारे शुद्ध भाव निर्मळ भक्ती घडवेल ती प्रभू भेटी सोयरा तो शेवटी तुमचा आमचा सर्वांचा आणि फक्त एवढं सगळं करत असताना फक्त फक्त शुद्ध भाव आपल्या मनामध्ये जर असेल निर्मळ भक्ती असेल तर स्वामींच्या जा जवळ जायला काही हरकत नाही त्यांची सेवा आपल्या हातून सहजपणे घडू शकते आ एकदा का आपण स्वामींच्यावर सर्व सोपवलं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण म्हणत असतो की आजपासून आपणच माझे माता पिता गुरुबंधू सखा वगैरे सर्व काही आपणच आहात आणि त्याच पद्धतीने एकदा स्वामींच्यावर सगळं सोपवलं आहे म्हटल्यावर कुठल्या प्रकारची चिंता न करता फक्त फक्त अनन्य भावानं स्वामींची निर्मळ मनानं भक्ती करत राहणं एवढंच आपल्या हातामध्ये आणि त्यासाठी फक्त आणि फक्त आपण तो स्वामींचा श्री स्वामी स्मर्थ हा षडाक्षरी मंत्र आहे तो जरी अनन्य भावानं आपण जपत केलो तर स्वामी तुम्हाला नक्कीच जपतील हे मात्र ते त्रिकालबाधित सत्य आहे आणि त्यानंतर अक्कलकोटमध्ये स्वामी आल्यानंतर स्वामींची कीर्ती जशी पसरत गेली तसं स्वामींच्या दर्शनासाठी चोळापा महाराजांच्या घरामध्ये लोकांची रिग लावायला लागली अनेक लोक लांब लांबून लांबून स्वामींच्या दर्शनासाठी दत्तावतारी थोर पुरुष चोळाप महाराजांच्या घरात आले अनेक चमत्कार त्यांचे लोकांनी पाहिले ऐकले एकमेकांना सांगितले आणि त्याच्यामुळं स्वामींच्या दर्शनाची ओढ सगळ्यांनाच लागली आणि अनेक लोक स्वामींच्या दर्शनासाठी चोळापा महाराजांच्या वाड्यात येऊ लागले आणि हीच बातमी अक्कलकोटचे जे मालोजीराजे ज्यावेळेस गादीवर आले होते त्यांना समजली आणि त्यांनाही वाटायला लागलं की आपल्या गावात कोणीतरी दत्तावतरी साधू पुरुष आलेत आणि त्यांच्यामुळं आपल्या अक्कलकोट संस्थानाचं नाव सगळीकडे होत आहे आणि हे असं त्यांना समजल्यानंतर त्यांच्याही मनात इच्छा निर्माण झाली की आपणही स्वामींचं जाऊन दर्शन घ्यावं आणि स्वामी कसे असतील त्यांचं जे रूप आहे ते मनामध्ये साठवून घ्यावं त्यांना पाहावं त्यांच्या चरणांची दर्शन घ्यावं असं त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली मालोजीराजांच्या आणि त्यांच्या मनात ही इच्छा निर्माण होता क्षणी साक्षात दत्त मरु दत्त म्हणून स्वामी महाराज त्यांच्या समोर प्रकट झाले एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्यासमोर स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले हे पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला त्यांनी सरळ आपल्या सिंहासनावर उठून स्वामींच्या चरणाला मिठी मारली आणि माझ्याकडून अपराध झाला असं ते म्हणायला लागले कारण का मी स्वतः तुमच्या दर्शनाला यायला पाहिजे होतं उलट तुम्हीच दर्शन देण्यासाठी माझ्याकडे आलात असं त्यांना ते वाटायला लागले मला माफ करा असं ते म्हणायला लागले आणि मालोजी राजांचं की त्यांच्या मनात येता की स्वामींचं आपण दर्शन घ्यायला पाहिजे त्यावेळेस स्वामींनी त्यांना दर्शन दिलं ही फार मोठी गोष्ट मालोजी राजांना त्यावेळेला वाटली आणि की पण स्वामींच्या सेवेमध्ये रुजू झाले आणि आपल्या संस्थानामध्ये स्वामींचं आगमन झालं पाहून त्यांना आनंद झाला आणि आपल्या जो कारभारामध्ये स्वामींचा आशीर्वाद घेऊन त्यांनी पुढचा कारभार केलेला आपल्याला पाहायला मिळतो तर अशा प्रकारे अनन्य भावानं जर आपण स्वामींना हाक मारली तर स्वामी आपल्यासमोर निश्चितपणे प्रकट होतात आपला भाव तसा शुद्ध आणि निर्मळ असला पाहिजे एवढीच यातून आपण बोध घेतला पाहिजे तर अशा प्रकारे अध्याय क्रमांक सतरावा सतरावा या सेवेची जी झालेली काही थोडकी मोडकी सेवा आहे ती आपण सर्व सेवा महाराज आणि माऊलींची चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया आणि आपण या सेवेची लिंक जास्त जास्त सेवेकरांच्यापर्यंत शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त स्वामीभक्त या सेवेत जोडले जातील हीच आपण स्वामींची मोठी सेवा करूया आणि झालेली सर्व सेवा पुन्हा एकदा स्वामी महाराज महाराज माऊलींची चरणी रुजू करूया आणि थांबूया श्री स्वामी स्मर्त जय जय स्वामी स्मर्त